जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीसचे मोसंबी बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांनी विनंती आहे, सर्वप्रथम बेल आयकॉनला प्रेस करून हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारचे मोसंबी बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. आज दिनांक दहा एप्रिल रोजी मोसंबीच्या बाजारभावामध्ये गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये मोठ्या प्रमाणात भावामध्ये वाढ झाली असून ही शेतकऱ्याच्या दृष्टीने एक आनंदाची बातमी आहे. गेल्या महिन्यामध्ये मोसंबीचे भाव कोसळल्याने शेतकरी चिंतेमध्ये होता. केलेला खर्च देखील निघत नसल्याने शेतकरी चिंतेत होता. परंतु या आठवड्यामध्ये मोसंबी बाजार भावामध्ये आलेल्या तेजीमुळे शेतकरी सध्या आनंदात आहे व शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून ही एक आनंदाची बातमी आहे. चला तर मग आज आपण मोर मोसंबीचे महाराष्ट्रातील सर्वप्रथम महाराष्ट्रातील बाजारभाव आपण जाणून घेऊ. महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे आज मोसंबीला दोन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. अमरावती या ठिकाणी आज मोसंबीला दोन हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नागपूर या ठिकाणी मोसंबीला दोन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. यानंतर पुढील राज्य आहे दिल्ली. दिल्ली येथील आझादपूर या मार्केटमध्ये मोसंबीला तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. यानंतर हरियाणा राज्य, हरियाणामधील नारनौल या ठिकाणी आज मोसंबीला तीन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. महेंद्रगड या ठिकाणी आज मोसंबीला तीन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. फरीदाबाद या ठिकाणी मोसंबीला दोन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. भिवानी या ठिकाणी मोसंबीला दोन हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. रोहतक या ठिकाणी मोसंबीला तीन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. मिहम या ठिकाणी मोसंबीला तीन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हान्सी या ठिकाणी मोसंबीला तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. बरवाला हिसार या ठिकाणी मोसंबीला तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नरवाना या ठिकाणी मोसंबीला दोन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. यानंतर पुढील राज्य आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशमधील सोलान या ठिकाणी मोसंबीला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. शिमला या ठिकाणी मोसंबीला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. उना या ठिकाणी मोसंबीला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हमीरपूर या ठिकाणी मोसंबीला पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला.
मंडी या ठिकाणी मोसंबीला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नादौन या ठिकाणी मोसंबीला पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. जयसिंहपूर या ठिकाणी मोसंबीला पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. बैजनाथ या ठिकाणी मोसंबीला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. कांगरा या ठिकाणी मोसंबीला चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. पालमपूर या ठिकाणी मोसंबीला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. जसूर या ठिकाणी मोसंबीला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. यानंतर कर्नाटक. कर्नाटकमधील बिन्नी मिल या ठिकाणी मोसंबीला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. यानंतर केरळ. केरळ राज्यातील चाला या ठिकाणी मोसंबीला दहा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. आजचे भारत देशातील सर्वाधिक बाजारभाव मिळणारे मार्केट आहे पटांबी. केरळमधील पटांबी या ठिकाणी मोसंबीला दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. पलक्कड या ठिकाणी मोसंबीला सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. कोडवयूर या ठिकाणी मोसंबीला दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. यानंतर पंजाब. पंजाबमधील लहरागगा या ठिकाणी मोसंबीला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. मानसा या ठिकाणी प्र मोसंबीला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. बठिंडा या ठिकाणी मोसंबीला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. संगरूर या ठिकाणी मोसंबीला तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. भवनिरगाव या ठिकाणी मोसंबीला तीन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. बर्नाला या ठिकाणी मोसंबीला तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नाभा या ठिकाणी मोसंबीला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. सरहिंद या ठिकाणी मोसंबीला चार हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. खन्ना या ठिकाणी मोसंबीला तीन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. लुधियाना या ठिकाणी मोसंबीला तीन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. जालंधर या ठिकाणी मोसंबीला दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. अमृतसर या ठिकाणी मोसंबीला दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. यानंतर राजस्थान. राजस्थानमधील उदयपूर या ठिकाणी मोसंबीला दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. अजमेर या ठिकाणी मोसंबीला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. जोधपूर या ठिकाणी मोसंबीला दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. बिकानेर या ठिकाणी मोसंबीला तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. गंगानगर या ठिकाणी मोसंबीला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हे होते आजचे संपूर्ण भारतातील बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ आवडले असल्यास शेअर करा. धन्यवाद.